क्या बात है. एकदा गणेशजी देशपांडे सरांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. त्यांच्याच पुढाकारातनं आजचाही कार्यक्रम सादर होतोय, सकाळ आणि गणेशजी देशपांडे. आपल्या शहरातले ज्येष्ठ गायक, गेली पस्तीस वर्ष ते गाण्याचे कार्यक्रम करतायत आणि स्वतःबरोबर अनेक अशा सगळ्याच कलाकारांना व्यासपीठ देखील उपलब्ध करून देत आहेत. वळूया पुढच्या गीताकडे. बाबूजींच्या बरोबरीने अनेक लोकांनी त्यांच्यासोबत असिस्टंट म्हणून काम केलं. म्हणजे जे आपल्याला महत्त्वाचं माहिती आहे ते प्रभाकर जोग असतील, राम कदम असतील. आपल्याला माहिती आहे पिंजरा चित्रपट खूप गाजला, त्याचं संगीत केलं होतं राम कदमांनी, जे पूर्वी स्वतः काम करण्यापूर्वी बाबूजींबरोबर असिस्टंट म्हणून काम करत होते, पण दोघांचा स्वभाव काही फारसा जुळत नव्हता. त्यांच्या काही स्वभाव दोषांमुळे असेल, पण ते दोघं वेगळे झाले आणि एकमेकांशी त्यांचा अबोला होता. पण ह्या चित्रपटामध्ये राम कदमांना असं वाटत होतं की बाबूजींनीच गायलं पाहिजे, पण आता सलोखा कसा करायचा, तर पुढाकार घेतला रमेश देवांनी आणि बाबूजींनी ही गाणी गायली. पण कशी गंमत आहे बघा की ते लोक एकमेकांशी बोलत नव्हते तरीही त्यांनी काम केलं आणि इतकी सुंदर गाणी की पिंजरा म्हटलं की एक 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 गाणं असं एक एक रत्न असावं असं आपल्या प्रत्येकाला वाटतं. आणि मग आता हा खरं तर अबोला म्हणजे काय, लटकाच अबोला म्हणायचा. आणि राम कदमांच्या संगीता दिग्दर्शनाखाली बाबूजींनी, म्हणजे बघा एक वेळ त्यांचे असिस्टंट असले तरी त्यांनी अगदी लीनता घेऊन त्यांनी जसं सांगितलं तसंच त्यांच्या दिग्दर्शनाखाली ह्या चित्रपटातली गाणी ऐक गाय ऐक गायली आणि त्यातलंच सगळ्यांच्या ओठी असलेलं गाणं कशी नशिबानं थट्टा आज मांडली, ऐकवतायत देशपांडे सर, गणेशजी देशपांडे.
दहा दिशांनी दहा मुखानी आज फोडिला टाहो. आसवातय भिजली गाथ श्रोते ऐका.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं एक गाव, सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव. त्याची गुण गौरवान कीर्ती वाढली कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, भोळा भाग्यवंत, पुण्यवान म्हणती त्याला कुणी म्हणे संत, कुणी म्हणे संत. त्याला एक मेनकेची दृष्ट लागली कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
सत्वशील चारित्र्याची घालमेल झाली, घालमेल झाली. गावासाठी नर्तकीला नदी पार केली, नदी पार केली. नार सोड भावनेन उभी पेटली कशी नशिबान थट्टा आज मांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
दहा दिशानी दहा मुखानी आज ओढिला
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
आसवातया भिजली गात ते ऐका हो.
नशिबान थट्टा आज मांडली कशी नशिबान थट्टा आज मांडली.